नमस्कार मित्रांनो, आज आपण लासलगाव कांदा मार्केट, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, तर या लोकेशनवरती बोरवेलचा पॉईंट द्यायला आलेलो आहेत. लोकेशन बघा, मकाच्या पलीकडलं जे एक नांगरलेलं क्षेत्र आहे ते एक आहे आणि हे एक मका पेरलेले आहे आत्ताच, ते एक क्षेत्र आहे. तर या क्षेत्रामध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट पाहायचा आहे. तर चला तर पाहूया पॉईंट कुठल्या लोकेशनला निघतोय ते आपण चेक करून पाहूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला या लोकेशनला बोरवेलचा पॉईंट भेटलेला आहे व याच्यासाठी आपण पंचधातूचे डाउजिंग रॉड, नारळ आणि हे जर्मन टेक्नॉलॉजीचं मशीन. तर जर्मन टेक्नॉलॉजीचं मशीन बाकीच्या इतर मशीनपेक्षा खूप चांगला रिझल्ट आहे आणि आपल्याला तीन लेअर इथे भेटलेले आहेत जवळपास यामध्ये.
व्हिडिओ मध्ये ते आलं पाहिजे बरं मशीन आपली.
हां, दिसतंय ना व्यवस्थित ते?
नावच गणेश बरं का त्याचं.
चालू का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी पॉईंट द्यायला आलेलो आहेत बोरवेलचा. तर या ठिकाणी तीन लेअरचा पॉईंट भेटलेला आहे. पहिला लेअर आपल्याला तीस फुटाला तीन तीस फुटाच्या जवळपास लागेल, दुसरा लेअर शंभर आणि तिसरा लेअर दोनशे ते अडीचशे फुटाच्या जवळपास लागेल. पाण्याचा जो अंदाज आहे तो दीड इंच ते दोन इंचापर्यंत लागायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि आपण हे जर्मन टेक्नॉलॉजी मशीन आणि डाउजिंग रॉड आणि नारळ ह्या तीन पद्धतीने आपण पॉईंट काढलेला आहे हा. तर अशा प्रकारे बेस्ट पॉईंट आहे आणि जर्मन टेक्नॉलॉजी मशीनने खूप चांगल्या प्रकारे पॉईंट येतो आहे. तर एक दोन दिवसामध्ये गाडी लागणार आहे, आपल्याला रिझल्ट पुढचा येऊन जाईल. Thank you.
व्हा बरं बाजूला.
वजन आलाय का?
काय?